बऱ्याचदा मार्केटमधून गवारीच्या शेंगा आणल्यानंतर यामध्ये जाड आणि बारीक अशा दोन प्रकारच्या शेंगा मिळतात. यातील आपण कवळ्या कवळ्या शेंगांची भाजी करतो, परंतु ज्या जाडसर असतात, कडक असतात त्या शेंगांची भाजी आपण करत नाही आणि त्या फेकून देतो. आता जाड्या शेंगांचं करायचं काय, तर निवडताना जाड शेंगा वेगळ्या आणि कवळ्या शेंगा वेगळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या. चला तर ह्याच कडक शेंगांचा ठेचा करूया. जाड शेंगा निवडून स्वच्छ धुवून घेतल्या. या सर्व शेंगा आपल्याला ओनियन चॉपरमध्ये घालून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे ओनियन चॉपर नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 गरके देऊन घ्यायचे. खूप जास्त बारीक न करता ओबडधोबड बारीक करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार आपल्याला शेंगा चॉप करून घ्यायच्या आहे. आता आपल्याला ह्या ठेच्यासाठी लागणारा मसाला करून घ्यायचा आहे, तर मसाल्याची तयारी करूया. येथे मी मसाल्यासाठी कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा छान गरम झाला की त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. या ठिकाणी तेलामध्ये जिरे छान लालसर झाले पाहिजे. यानंतर मिक्सरमधून काढलेला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये छान परतून घ्यायचा. या ठिकाणी गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर सर्व मसाला छान परतून घेऊन यामध्ये हळद घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा सर्व मसाला छान परतून घ्यायचा. मसाला परतल्यानंतर चॉप केलेली गवार यामध्ये घालून घ्यायची आहे. गवार घालून घेतल्यानंतर सर्व मसाल्यामध्ये गवार छान परतून घ्यायची आहे. भाजी छान परतत आली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ मसाल्यामध्ये शेंगा छान परतून घ्यायच्या. तुम्ही ही रेसिपी कधी तयार करून पाहिलेली नसेल तर नक्की तयार करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता शेंगा शिजण्यासाठी अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. या ठिकाणी आपण छोटे 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि शेंगा छान वाफवायला ठेवणार आहोत. असे केल्याने कमी वेळेत शेंगा छान शिजल्याही जातात आणि भाजीला छान चवही येते. झाकण काढल्यानंतर शेंगा छान परत परतून घ्यायच्या आहे आणि पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी शेंगा परत वाफवून घ्यायच्या आहे. 2 मिनिटांनंतर शेंगा वाफवल्यानंतर आपला गवारीच्या शेंगांचा ठेचा तयार आहे. खायला एकदम चविष्ट लागतो. एवढ्याशा ठेच्याबरोबर तुम्ही एका चपातीऐवजी 2 ते 3 चपाती अगदी आरामशीर खाल. एवढा चवीला भन्नाट लागतो हा ठेचा.
लहानांच्या मोठ्यांच्या डब्यासाठी शिवाय लांबच्या प्रवासामध्ये सुकं काहीतरी न्यावा यासाठी ही ठेचा एकदम भारी आहे. कमी वेळ आणि कमी साहित्यात तयार होणाऱ्या अनेक रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तर चॅनलला नक्की भेट द्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. धन्यवाद.